मी टमाट्याची चटणी बनवणार आहे कांदा चिरून देऊ दे। कांदा चिरते <laughs> yeah, ये टमाटे बारीक चिरून घ्यायचे घेते मस्त बारीक चिरते टमाटे ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आता ज्वारीचं भाकरी चांगलं मळून घ्यायचे पीठ मी छान भाकरी घेते ज्वारीच्या पीठाचा मळावा लागतो त्याला दर

लोकर लवकर बारी लवकर केला असले जाते लागत तसं टाकून द्या काय म्हणतो आम्ही तुम्ही